नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आता लाडकी बहीण योजनेनंतर आता लाडकी सून योजना, तर या योजनेविषयी मोठी घोषणा एकनाथ शिंदेंनी केलेली आहे. तर मित्रांनो, लाडकी सून योजना काय आहे याविषयी संपूर्ण माहिती काय आहे हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पाहू शकता की एकनाथ शिंदे यांनी एक मोठी घोषणा केलेली आहे. आता लाडक्या बहिणीनंतर आता लाडकी सून योजना, तर एकनाथ शिंदेंची मोठी घोषणा तर काय आहे संपूर्ण माहिती पाहूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की या योजनेचा उद्देश सुना आणि सासू यांच्यातील सकारात्मक संबंध निर्माण करणे हा आहे. या योजनेत समुपदेशन आणि गरजेनुसार इतर मदत समाविष्ट आहे. राज्यभरातील शिवसेना शाखाद्वारे ही मदत उपलब्ध करून दिली जाईल. तसेच पुढे पाहू शकता की गेल्या काही महिन्यांपासून घरगुती हिंसाचाराच्या घटना सातत्याने वाढत आहेत. या वाढत्या घटनांना आळा घालण्यासाठी आणि महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी शिवसेनेने आता एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललेले आहे. राज्यात जशी लाडकी बहीण योजनेच्या यशानंतर आता लाडकी सून योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते नुकतंच ठाण्यात या योजनेचा भव्य शुभारंभ करण्यात आला. ज्या सुनांचा सासरच्या मंडळीकडून शारीरिक किंवा मानसिक अत्याचार होतात त्यांना तात्काळ मदत मिळावी या उद्देशाने ही योजना सुरू करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर एक हेल्पलाईन नंबरही जाहीर करण्याचे करण्यात आलेला आहे. तसेच पुढे पाहू शकता की एकनाथ शिंदे यांनी नुकतंच ठाण्यात एका कार्यक्रमात ही हजेरी लावली. तर यावेळी एकनाथ शिंदे यांनी लाडकी सून योजना सुरू करत असल्याचे जाहीर केले. ज्या प्रकारे घरांमध्ये लाडकी मुलगी असते पण लाडकी सून मात्र नसते, अशा विचारधारेला छेद देऊन प्रत्येक सून ही लाडकीच असली पाहिजे या उद्देशाने शिवसेनेकडून ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. यामध्ये केवळ पीडित सुनांनाच नाही तर चांगल्या सासूंचाही सन्मान केला जाणार आहे, जेणेकरून समाजात एक सकारात्मक संदेश जाईल. तसेच हेल्पलाईन नंबरही जाहीर जारी केलेला आहे. या मोहिमेअंतर्गत घरगुती हिंसाचाराचा सामना करणाऱ्या महिलांसाठी एक विशेष हेल्पलाईन नंबर देण्यात आलेला आहे. तर असा हा हेल्पलाईन नंबर असणार आहे. या मोहिमेत शिवसेना शाखा आणि कार्यालयही सहभागी होणार आहे. तसेच पीडित महिलांना तातडीने मदत पुरवली जाईल. यावेळी एकनाथ शिंदे शिंदेंनी या योजनेबद्दल आपले मत व्यक्त केले. जशी आपली मुलगी असते तशीच सूनही असते, तिलाही सन्मानाने वागवले पाहिजे. अनेक घरांमध्ये सुनावर अत्याचार होतात, तसेच त्यांना तसे वागवले पाहिजे. अनेक घरांमध्ये सुन सुनांवर अत्याचार होतात, त्यांना त्रास दिला जातो. याला आळा घालण्यासाठी आम्ही ही योजना सुरू केली आहे. ज्या सुनांना मदत हवी असेल त्यांनी न घाबरता या हेल्पलाईनवर नंबरवर संपर्क साधावा असे आवाहन एकनाथ शिंदेंनी केलेले आहे. तर मित्रांनो, यामध्ये आता ही जी मोहीम आहे ती ही आता राज्यभर राबवली जाणार आहे. तर सुरुवातीला समुपदेशनाद्वारे कुटुंब कुटुंबामध्ये समेट घडवण्याचा प्रयत्न केला जाईल. जर ही पद्धत अयशस्वी ठरली तर मग आपली शिवसेना स्टाईल आहेच. या योजनेत केवळ अन्याय झालेल्या सुनांनाच नाही तर चांगल्या सासूंचाही सन्मान केला जाणार आहे, असेही एकनाथ शिंदे यांनी येथे म्हटलेलं आहे. तर राज्याचे माजी महापौर मीनाक्षी शिंदे यांच्याकडे या योजनेची राज्यस्तरावरची जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. तर ही मोहीम राज्यभर राबवली जाणार असून प्रत्येक शिवसेना शाखेतून पीडित महिलांना मदत केली जाईल. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेनंतर आता एकनाथ शिंदे यांची एक मोठी घोषणा आहे की लाडकी बहीण योजनेनंतर आता लाडकी सून योजना या एका योजनेची मोठी घोषणा एकनाथ शिंदे यांनी केलेली आहे. तर याविषयी संपूर्ण अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन अपडेटमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.